कुरुंदवाड येथील जुन्या पाण्याच्या टाकीपासून ST स्टँडकडे जाणारा रस्ता हा आमच्या मालकीच्या जागेतून गेला असल्याचा दावा करीत कुरुंदवाडमध्ये शंकरभाऊ कांबळे आणि त्यांचा मुलगा शशिकांत शंकर कांबळे यांनी रस्ता अडवून वाहतूक थांबवली असल्याचा प्रकार आज घडलाय. या प्रकारामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. कांबळे यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं आहे की, गेल्या 40 वर्षांपासून ही जागा स्वमालकीची आहे. या जागेची आम्ही मोजणी केली असून हा रस्ता आमच्या जागेतून जात असल्याचं म्हणत तो अडवून धरलाय. याबाबत पोलिसांना माहिती समजताच बंद करण्यात आलेला रस्ता पुन्हा वाहतुकीस मोकळा करून घेतला. असे असले तरी या प्रकाराने काही वेळ कुरुंदवाड येथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मी शशिकांत शंकर कांबळे, हे माझे वडील शंकरभाऊ कांबळे. आमची कुरुंदवाडा गावठाण हद्दीत 138, 139 ही स्वमालकीची मिळकत आहे आणि सदर मिळकतीचा आम्ही सह भूधारकांना, सह हिस्सेधारकांना नोटिसा वगैरे पाठवून तत्सम भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी मागवून सदर शिवा ह्या आमच्या ताब्यातील जमिनीतील आम्ही शिवा आणि भूमीच्या ठिकाणी आमच्या आमच्या ठिकाणी निशाणी व शिवा लावून आमच्या आमची जमीन, आमच्या ताब्यात असलेली जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे. सदरचा हा रस्ता ह्यो आमच्या वैयक्तिक कारणासाठी आम्ही वापरत होतो. सदरच्या रस्त्याची आता आम्हाला आवश्यकता असल्यामुळे आम्ही सदरचा रस्ता हा आम्ही आमच्या येण्या जाण्यासाठी वापरत होतो. सदरचा रस्ता आम्हाला आता गरज नसल्यामुळे आम्ही आमची जमीन बंदिस्त स्वरूपाची करून घेत आहोत. आणि यापूर्वी ह्या जागेसंदर्भात आम्ही कुरुंदवाड नगर परिषदेला व्यक्तीच्या नोटीसद्वारे कळवलं होतं की सदर जमीन आमची आहे, आम्ही आमच्या येण्या जाण्यासाठी, आमच्या सोयीसुविधांसाठी आम्ही हा रस्ता वापरत आहे. सदरच्या जागेचा आमचा मालकी ताबा आहे, पण एका नालायक अधिकाऱ्यामुळे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे आम्हाला नाहक त्रास झाला होता. पण मी शंकर भाऊ कांबळे यांचा चिरंजीव शशिकांत शंकर कांबळे गेली 40 वर्षे वडील आमचे सत्य मार्गाने कुरुंदवाड नगर परिषदेमध्ये किंवा कुरुंदवाड नगरीमध्ये वास्तवात आहेत आणि आम्ही सत्य स्थितीवर सांगतो आणि आज सत्याचा विजय झाला आहे आमचा. आम्ही गेली 40 वर्ष सांगत आलेलो आहे की आमची जागा आहे, आमची जागा आहे आणि आमची जागा आमच्या ताब्यातच आहे आणि सदर जागा आम्ही आज आमच्या ताब्यातून व्यवस्थित बंदिस्त स्वरूपाची करत आहोत आणि आज आमचा सत्याचा विजय झालेला आहे.
Live Marathi कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.